नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहेत सगळे? मस्त ना? तर मी तुमची लाडकी दख्खन कन्या तुमचं स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे पूजेसाठी लागणारा पारंपरिक पद्धतीने बनवलेला प्रसादाचा शिरा. तर ह्यासाठी मी घेतलेला आहे बारीक रवा. तर तुम्ही मोठा रवा किंवा बारीक रवा असे दोन्ही प्रकारच्या रवापासून हा शिरा बनवू शकता. तर मी इथं वापरते बारीक रवा, ठीक आहे. तर आता बघू काय काय साहित्य लागते ते. तर एक बाउल घेतलेला आहे मी इथे बारीक रवा आणि त्याचबरोबर घेतलेले आहे मी एक बाउलभर साखर आणि त्याचबरोबर एक बाउल घेतलेला आहे साजूक तूप. तर काय करायचं आपल्याला आता समप्रमाणात साखर, तूप आणि रवा हे घ्यायचं आहे. त्याच्या दुपटीने म्हणजेच दोन बाउल आपल्याला इथं दूध घ्यायचं आहे. तुम्ही एक बाउल दूध आणि एक बाउल पाणी असं सुद्धा घेऊ शकता, पण मी इथं घेतलेलं आहे दोन बाउल दूध. तर एक चमचाभर वेलची पावडर आणि काही तुळशीची पानं घेतलेली आहेत, जे की आपण नैवेद्यावर ठेवतो. तर आता बघूया कसा करते मी प्रसाद, जो की मी माझ्या आईकडून शिकलेला आहे, तो मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर मी गॅसवर पॅन ठेवला आहे एक, जे की स्टीलचा आहे माझं हे पॅन. तर आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे सगळ्यात पहिले तर दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे. हलकसं गरम आहे पॅन माझं, तर तूप घालून झालेलं आहे. तर त्याच तुपामध्ये आता आपल्याला एक बाउलभर रवा घालायचा आहे. आणि रवा भाजताना घाई घाई गडबड अजिबात करायची नाही. जर तुमचा गॅस फास्ट असेल तर तुम्हाला पटपट रवा स-, सर्व दिशेने भाजायचा आहे आणि गॅस स्लो कर करून भाजत असाल तर सावकाश हलवलं तरी चालेल. तर माझा गॅस फास्ट आहे त्यामुळे मी पटापटा आपले भाजून घेते. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही जर पहिल्यांदाच बघत असाल यूट्यूबवर तर तुम्ही Dhakkan thaat with Samruddhi या यूट्यूब यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आवडला तर शेअर करा. आणि काही कमेंट असतील तर तुम्ही नक्की मा-, कमेंट सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही कमेंट मला देऊ शकता. तर आता माझा रवा भाजत आलेला आहे. तर मगाशी मी केळ दाखवली नव्हती, तर केळसुद्धा घालायचं आहे आपल्याला प्रसादामध्ये. तर केळ केळीच्या मोठ्या मोठ्या फोडी नाही करायच्या आहेत आपल्याला, तर एका केळीमध्ये असे छोटे छोटे चार कट्स लावायचे आहेत आणि बारीक चिरून घ्यायचं आहे.
नैवेद्यामध्ये कोणी कोणी केळ घालतं, कोणी कोणी घालत नाही, ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घालू शकता. तर एवढ्या प्रमाणासाठी मी एक केळ घातलेलं आहे, हवं तर तुम्ही दोन केळीसुद्धा इथे वापरू शकता. तर आता एका भांड्यामध्ये आपल्याला दूध घ्यायचं आहे, जे की मी मगाशी दाखवलं होतं तुम्हाला दोन बाउल. ते भांड्यात दूध ओतून मी साईडच्या गॅसवर ठेवलेलं आहे. आपला रवा सत्तर ते ऐंशी टक्के भाजत आलेला आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, केळीचे काप त्याच्यामध्ये घालायचे आणि असं स्मॅश करत करत आपल्याला रवा भाजायचा आहे. हलक्या हाताने प्रेस करायचा आहे आणि रवा सर्व संग एकसंध भाजायचा आहे, म्हणजे रव्याला गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला भाजायचा आहे. तर त्या साईडला दूध माझं ऑलमोस्ट गरम होत आलेलं आहे. तर आता क केव्हाही प्रसादाचा शिरा बनवताना रवा गरम असला पाहिजे आणि दूधही गरम असलं पाहिजे, दोन्हीही गरम असले असलेले हवेत. एक थंड आणि एक गरम असं असता कामा नये, नाहीतर मग रवा आपला चिकट होतो. आता दुधाला उकळी आलेली दुधाला उकळी आलेली आहे. तर आता चम चिमट्याच्या सहाय्याने मी आता दूध दुधाचं भांडं उचलून हळूहळू त्या रव्यामध्ये ओतणार आहे. तर हळूहळू ओतायचं आहे, कारण रवा आणि पॅन दोन्ही गरम आहेत, त्याच्यामुळे आपल्या अंगावर दुधाचे शिंतोडे उडू शकतात. तर सावकाश हळूहळू थोडं थोडं दूध ओतायचं आहे आपल्याला, घाई अजिबात करायची नाही आहे. स्लोली स्लोली दूध घालायचं आहे रव्यामध्ये. हाफ घातलेला आहे मी आणि थोडा रवा हलवत हलवतच मी दूध त्याच्यामध्ये घालत आहे. तर आता काय करायचं आहे, आपल्याला पूर्ण भांड्यातील दूध घालून घ्यायचं आहे, कारण प्रमाण ठरलेलं आहे, एक बाउलला दोन बाउल दूध. तर आता पूर्ण दूध घातलेलं आहे. आता छान प्रकारे मिक्स करूया. तर खूप छान सुवास येतोय तुपाचा आणि भाजलेल्या रव्याचा, आणि मी दूध घातल्यानंतर जो असा प्रसादाचा घमघमाट सुटतो तसा सुटलेला आहे. तर आता आपण काय करायचं, सर्व एकसंघ हलवायचं आहे. आणि आता मिक्स करून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपण पहिल्यांदा दोनच चमचे तूप घातलं होतं, तर आता काय करायचं आहे आपल्याला, इथे मी तीन चमचे तूप घातलेले आहे. आणि तुम्हाला ऑप्शनल आहे, मी इथे ड्रायफ्रूट्स घातलेले नाहीत कोणतेही, जसं की बदाम, काजू वगैरे, आणि बेदाणे पण घातलेले नाही, कारण मला हा एकदम पारंपरिक पद्धतीने बन बनवायचा होता शिरा, म्हणून मी कोणतेच ड्रायफ्रूट्सचा वापर केलेला नाही आहे. तुम्ही हवं तर तुपामध्ये परतून घेऊन तुम्ही ह्याच्या शिऱ्यामध्ये घालू शकता. तर मी साखर घातली नव्हती. आता लास्टला काय करायचं आहे आपल्याला, नव्वद टक्के शिरा झालेला आहे. तर आता साखर घालायची आहे एक बाऊल आणि सर्वत्र मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला एक पाच ते सहा मिनिट फक्त याला एक वाफ द्यायची आहे. आणि आता त्याच्यावर मी झाकण ठेवून एक पाच ते सहा मिनिट्स वाफवून घ्यायचं शिरा, जेणेकरून आपला मोकळा आणि जर साखरेचं पाणी असतं ते पाणी सुटायला मदत होते. आता पाच मिनिट झालेले आहेत माझे. आता बघा किती छान मऊ लुसलुशीत आपला शिरा तयार झालेला आहे. आणि हा हा टेक्स्चर पण खूप छान आलेलं आहे, रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. आणि आता बाउलमध्ये जे काही उरलं होतं तूप ते मी सर्व आता या शिऱ्यामध्ये घालून घेणार आहे. तर श्रावण महिना चालू आहे, प्रत्येकांच्या घरी म्हणा सत्यनारायणची पूजा असतेच असते. श्रावण सोमवाराला सुद्धा तुम्ही नैवेद्य म्हणून अशा ह्या पद्धतीने नै शिरा बनवून तुम्ही देवाला नैवेद्य दाखवू शकता. आता टाकायची आहे वेलची पावडर आणि खूप मस्त वेलचीचा सुद्धा वास, सुगंध आहा हा खूप छान येतोय. तर अशा पद्धतीने आपला प्रसादाचा शिरा तयार आहे. तर मी आता तुळशीचे पानंसुद्धा थोडीशी घाल घालते आणि आता झालेला आहे आपला शंभर टक्के शिरा बनलेला आहे. तर व्हिडिओ पूर्णपणे बघितल्यामुळे तुमचे मी आभार मानते आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि आता आपण नैवेद्य देवाला अर्पण करू. तर मी एका प्लेटमध्ये नैवेद्यासाठी काढून घेते शिरा. असे दोन चमचे काढलेले आहेत आणि आता त्याच्यावर काय करते मी तुळशीपत्र ठेवते आणि आता नैवेद्य अर्पण करूया देवाला. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. असेच रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट.